आजच्या व्हिडिओमध्ये आपण रव्याचा उपमा बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे साधारणतः एक पाव रवा घेतलेली आहे. आता आपल्याला या रव्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता सर्वात आधी आपल्याला कढई छान अशी गरम होऊ द्यायची आहे आणि त्यानंतरच रवा टाकायचा आहे. छान असं भाजून घ्यायचं आहे या रव्याला. झालं असं की रवा भाजता भाजता माझी गॅस संपली आणि मला आता हे चुलीवर रवा भाजावा लागत आहे. आता आपण हा उपमा चुलीवरच बनवणार आहोत. तर बघू शकता रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता रवा छान असा भाजलेला आहे. आता आपण हा रवा एका ताटामध्ये काढून ठेवूया आणि आता उपम्याला फोडणी घालूया. तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता, तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकलेले आहोत. शेंगदाणे छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता या शेंगदाण्यांना छान असं फ्राय करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला हे शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. बघू शकता छान असं शेंगदाण्याचा कलर चेंज झाला आणि फ्राय पण झालेले आहेत, हे बघू शकता तुम्ही. शेंगदाणे काढून घेऊया आपण. त्यानंतर आता आपल्याला इथे जिरा मोहरी टाकून घ्यायची आहे. बघू शकता जिरा मोहरी, तुम्ही कढीपत्ता पण टाकू शकता. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे कांदे टाकून घ्यायचे आहेत. कांदे टाकल्यानंतर छान असं परतून कांदे शिजू द्यायचे आहेत. कांदे शिजल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपल्याला मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. मिरच्या टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून मिरच्यांना शिजू द्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे टमाटर टाकून घ्यायचे आहेत. बघू शकता मिरच्या छान शिजलेल्या आहेत. आता आपण इथे टमाटर टाकून घेऊया. टमाटर टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. या टमाटरांना सुद्धा छान शिजू द्यायचं आहे. छान परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. काही वेळानंतर बघू शकता टमाटर छान शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ मी येथे एक चमच आणि थोडंसं टाकलेली आहे. त्याचबरोबर मी इथे अर्धा चमच हळदी पावडर टाकलेली आहे. आणि त्यानंतर आता आपण हे जे शेंगदाणे फ्राय करून ठेवलेले होते ते टाकून घेऊया आणि या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे हा रवा टाकून घ्यायचा आहे जो आपण भाजून ठेवलेला होता आणि यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता छान परतून घ्यायचं आहे. या प्रकारे छान असं परतून परतून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पाणी एका वेळेस खूप सारा नाही टाकायचं आहे, थोडा थोडा करून आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. बघू शकता थोडा थोडा करून आपण पाणी टाकूया आणि असं परतत जाऊया. हीच प्रोसेस तुम्हाला तीन चार वेळा करायची आहे, म्हणजे थोडा थोडा पाणी टाकून ते परतत जायचं आहे. मी येथे एक पाव रव्यासाठी साधारणतः एक लोटा पाणी यूज केलेली आहे. बघू शकता थोडा थोडा मी पाणी टाकत जात आहे आणि परतत जात आहे. याच प्रकारे असं छान असं परतून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर आता आपल्याला याला कमी गॅसवर, जर तुम्ही गॅसवर बनवत असाल तर कमी गॅसवर आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे पाच ते दहा मिनटं, दहा मिनटं तरी झाकून ठेवायचंच आहे कमी गॅसवर. दहा मिनटानंतर बघू शकता छान असा हा रवा पकलेला आहे, बघू शकता शिजलेला आहे. बघू शकता आपला उपमा रेडी झालेला आहे. मी याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकलेली आहे, कोथिंबीर टाकून मी मिक्स करून घेतलेली होती. आता आपण हा उपमा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता काय मस्त आपला उपमा रेडी झालेला आहे. आपण हा उपमा चुलीवरच बनवलेला आहे आणि बघू शकता काय मस्त बनलेला आहे. चुलीवर कसं असतो ना, आपण गॅस कमी जास्त असं वगैरे करू शकत नाही, त्यामुळे कसं थोडा काही कधी कधी चुकून जाते. काही चुकलं असेल तर माफ करा, परंतु हा उपमा खूपच टेस्टी झालेला होता. बघू शकता काही मस्त दिसत आहे, भारी लुक आलेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.